हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. येत्या रविवारी म्हणजे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आषाढ महिन्याची अमावस्या आहे. या अमावस्येला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं, जसं की दीप अमावस्या, दिवे धुण्याची अमावस्या, दिव्यांची अवस, आषाढ अमावस्या, गटारी अमावस्या, गथरी अमावस्या, काटे अमावस्या अशी खूप सारे नावं या आषाढ अमावस्येला आहेत. तर अमावस्येच्या दिवशी लोक वेगवेगळ्या कारणांसाठी उपाय करतात, जसं की पितृदोष मुक्तीसाठी, ग्रहदोष असतील किंवा घरात नकारात्मकता असेल, असं वेगवेगळ्या कारणांसाठी अमावस्येच्या दिवशी उपाय केले जातात आणि ते खूप फलदायी ठरत असतात. तर आपल्याला आणखी एक उपाय या आषाढ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे, तो की आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. वर्षातून हा उपाय आपल्याला फक्त दोनच दिवशी करता येतो लक्ष्मी प्राप्तीसाठी, तो म्हणजे एकतर आषाढ अमावस्येला आणि दुसरा म्हणजे दिवाळीची जी लक्ष्मीपूजनाची रात्र असते त्या दिवशी आपल्याला हा उपाय करता येतो. तर हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय नक्की काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हालाही समजेल की आपल्याला आषाढ अमावस्येच्या रात्री किंवा दीप अमावस्येच्या रात्री लक्ष्मी प्राप्तीसाठी नक्की कोणता उपाय करायचा आहे. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा जय माता लक्ष्मी. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं की माझ्याजवळ खूप पैसे असावा किंवा मग आपल्या घरात खूप सारे पैसे येतात पण ते योग्य ठिकाणी खर्च होत नाही. म्हणजे पैसा आला की त्याच्या जाण्याच्या वाटा ठरलेल्या असतात किंवा आपल्या घरात पैशांची अडचण असते, कर्जबाजारी आपण झालेलो असतो. तर अशा सगळ्या समस्यांवर मात करण्यासाठी हा उपाय आपण आषाढ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे.
हा उपाय दर अमावस्येला नाही तर वर्षातून फक्त दोनदाच करता येतो. तर ते दोन दिवस कोणते हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, म्हणजे तुम्हाला या उपायाचं महत्त्व लक्षात आलंच असेल की हा उपाय किती प्रभावशाली आणि गुणकारी असणार आहे. मंडळी, जसं की आपल्या सर्वांना माहीतच आहे की दरवर्षी आपण आषाढ अमावस्येच्या दिवशी दिव्यांची एका विशिष्ट प्रकारे पूजा करतो, त्यांना नैवेद्य दाखवतो, दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. कदाचित या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते, त्यामुळे या अमावस्येला दीप अमावस्या असं नाव देखील मिळालेलं आहे. जे दिवे आपण वर्षभर पूजेमध्ये वापरतो किंवा आपल्या घरात ज्या ज्या ठिकाणी अंधार असेल त्या ठिकाणी प्रकाश देण्याचं काम हे दिवे करत असतात. आपल्या पूजा अर्चांमध्ये जिवंतपणा आणण्याचं काम हे दिवा करत असतात. त्यामुळे या दिव्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त दीप अमावस्येच्या दिवशी म्हणजेच आषाढ अमावस्येच्या दिवशी केली जाते. त्यांची एका विशिष्ट प्रकारे पूजा देखील केली जाते. दिवा म्हणजे माता लक्ष्मीचंच प्रतीक आहे. आपल्या घरातील वाडवडील, थोरमोठे, आजी, आई वडील आपल्याला सांगत असतात की दिवे लागण्याची वेळ झालेली आहे, माता लक्ष्मी येण्याची वेळ झाली आहे. संध्याकाळी, सकाळी त्या विशिष्ट वेळेत आपण घरात देवासमोर दिवा देखील लावत असतो. म्हणजेच काय, तर आपल्या वाडवडिलांनी देखील या दिव्याचं महत्त्व समजून घेतलेलं आहे, जाणून घेतलेलं आहे. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर असते तिथे कसलीही अडचण नसते. म्हणजे काय, तर धनधान्य असेल, पैसा अडका असेल, अन्नधान्य असेल, कसलीही कमी नसते, सगळं काही मुबलक प्रमाणात तिथे उपलब्ध असतं.
तर हे सगळं स्थिर राहावं, माता लक्ष्मी स्थिर राहावी यासाठीच आपल्याला आषाढ अमावस्येच्या दिवशी हा एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर अशा या धनाच्या देवीला म्हणजेच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तिने आपल्या घरात स्थिर राहावं, आपल्या घरात तिचं सदैव वास्तव्य राहावं याच्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे.
याच्यासाठी तुम्हाला काही साहित्याची गरज लागणार आहे. जे साहित्य तुमच्याकडे नसेल तर आजूबाजूला जिथे पूजा भांडार असेल, जिथे पूजा साहित्य मिळतं तर तिथे तुम्हाला ते साहित्य सहजरित्या उपलब्ध होऊन जाईल. तर तुम्हाला पहिली गोष्ट लागणार आहे ते म्हणजे चौरंग, त्यानंतर लाल रंगाचं वस्त्र. आपण जे देवांना आसन टाकतो लाल रंगाचं तसं वस्त्र घेतलं तरीही चालेल. अगोदरचं घरात असेल ते स्वच्छ धुवून घेऊ शकता. चांदीची तार लागणार आहे. चांदीची तार सोनाराकडे भेटते. अगोदर तुमच्या घरात असेल तर ती स्वच्छ करून वापरली तरीही चालेल किंवा चांदीची तार तुम्हाला घेणं शक्य नसेल तर तुळशीची काडी घ्यायची आहे. मात्र अमावस्येच्या दिवशी तुळशीची काडी घ्यायची नाही, तर ती एक दिवस अगोदरच आपण मोठी काडी तुळशीची काढून ठेवायची आहे. पण शक्य झालं तर चांदीच्या तारीचाच वापर करा. त्यानंतर तुम्हाला भोजपत्र लागणार आहे. भोजपत्र म्हणजे एक झाडाची साल असते. आता कसं आपण पेन घेऊन वहीवरती लिहून काही माहिती जतन करू शकतो, तर पूर्वीच्या काळी झाडावरती म्हणजे झाडाच्या सालीवरती लिहून ती माहिती जतन केली जायची. तर भुर्जपत्र जर तुम्हाला मिळालं नाही, भोजपत्र जर तुम्हाला मिळालं नाही तर आपल्या घरात एखादा कोरा कागद म्हणजे चित्रकलेच्या वहीचा कागद तुम्ही घेऊ शकतो, पण शक्यतो भोजपत्र मिळवण्याचाच वा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला स्वतःला बसण्यासाठी आसन लागणार आहे. धूप दीप, एखादा तेलाचा किंवा तुपाचा दिवा तुम्ही घेऊ शकता आणि जपमाळ, एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला हा उपाय करण्यासाठी लागणार आहेत. आता आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे, त्यासाठी जपमाळ शक्यतो स्फटिकाची घ्या. स्फटिकाची नसेल तर घरामध्ये जी जपमाळ उपलब्ध असेल ती जपमाळ आपण या उपाय करण्यासाठी घ्यायची आहे. तर आता हा उपाय नक्की कसा करायचा, तर अमावस्येच्या रात्री आपल्याला पूजा मांडायची आहे. रात्री म्हणजे नक्की कधी, तर आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन करतो त्यावेळेत किंवा मग आपली दररोजची संध्याकाळची देवपूजा करतो जिला आपण लक्ष्मी येण्याचं वेळ म्हणतो, दिवे लागणीची वेळ म्हणतो, तर त्या वेळेत आपल्याला पूजा करायची आहे. पण त्या अगोदर आपल्याला चांगले सुचिरभूत व्हायचे आहे, म्हणजे तुम्ही आंघोळ करू शकता किंवा स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला ही पूजा मांडायची आहे. पूजा तुम्ही आपल्या देवघराजवळ मांडू शकता किंवा नेहमीच्या ज्या पूजा अर्चा मांडत असाल त्या ठिकाणी ही पूजा मांडली तरीही चालेल. तर जिथे कुठे पूजा तुम्हाला मांडायची आहे त्या ठिकाणी चौरंग किंवा पाट टाकायचा, त्यावरती जे आपण लाल रंगाचं वस्त्र घेतलेलं आहे ते अंथरायचं आणि त्या वस्त्रावरती आपण जे भुर्जपत्र किंवा मग भुर्जपत्र नसेल तर जो वहीचा कागद तुम्ही घेतलेला असेल कोरा तर तो घ्यायचा आहे. कागद जर तुम्ही अगोदर काढून ठेवला असेल तर तो स्वच्छ करून घ्यायचा आणि लगेच वहीमधून काढला तर तो तसाच तुम्ही ठेवला तरीही चालेल.
तो भुर्जपत्र किंवा तो कागद आपल्याला त्या चौरंगावरती ठेवायचा आहे आणि त्यासमोर आपल्याला तेलाचा किंवा तुपाचा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्यासाठी आसन घ्यायचं, त्यावरती आपण बसायचं आणि सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घ्यायचं. दीप प्रज्वलन करून झाल्यानंतर आपले आद्य पूजेचे मानकरी अर्थात आपले गणपती बाप्पा यांचं नामस्मरण करायचं आहे. गणपती बाप्पांचा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांचं नामस्मरण करायचं किंवा मग गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या मंत्राचा जप करून घ्यायचा. जप करून झाला की जी आपण जप करण्यासाठी माळ घेतलेली आहे जपमाळ, ती माळ हातामध्ये घ्यायची आणि मग ओम श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा पूर्ण एक जपमाळ आपल्याला जप करून घ्यायचा आहे. पण लक्षात घ्या, कोणताही जप करत असताना आपले डोळे बंद करून घ्यायचे आणि ज्या कोणत्या देवाचा तुम्ही जप करत आहात त्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर आणून हा जप पूर्ण करायचा आहे आणि आपला मंत्र देखील बोलत राहायचा आहे. आता आपल्याला महालक्ष्मी देवीसाठी हा जप करायचा आहे तर आपले डोळे बंद करून घ्यायचे, महालक्ष्मी देवीचं चित्र आपल्या समोर आणायचं आणि ओम श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप आपण करायचा आहे. एकशे आठ वेळेस हा जप करून झाला की पुढची सेवा आपल्याला सुरू करायची आहे. ती जपमाळ चौरंगावरती किंवा त्या पाटावरती ठेवून द्यायची आणि आपण जे भुर्जपत्र घेतलेलं आहे ते घ्यायचं आणि अष्टगंध घ्यायचा आहे. अष्टगंध ओला करून तयार करून घ्यायचा आहे वाटीमध्ये आणि जी चांदीची तार घेतलेली आहे ती तार अष्टगंधामध्ये बुडवायची आणि श्रीम या मंत्राचा जप आपल्याला एक हजार आठ वेळेस करायचा आहे. एकदा श्रीम हा जप केला की त्या भुर्जपत्रावर आपल्याला अष्टगंधाचा एक बिंदू द्यायचा आहे, एक ठिपका द्यायचा आहे. समजा तुम्ही तुळशीची काडी आणि साधा कागद घेतलेला असेल तर त्या साहाय्याने तुम्हाला हा ठिपका किंवा हा बिंदू द्यायचा आहे. तर असा तुम्हाला एक हजार आठ वेळेस जप करत एक हजार आठ बिंदू तुम्हाला त्या भुर्जपत्रावरती किंवा त्या पानावरती द्यायचे आहेत. एक हजार आठ वेळेस तुमची ही सेवा करून झाली की त्यानंतर त्या भुर्जपत्राला किंवा त्या कागदाला हळदी कुंकू अक्षता आणि फूल अर्पण करून घ्यायचं. हात जोडून नमस्कार करायचा आहे. करत असताना, उपाय करत असताना तुमच्याकडून काही चूक झाली असेल तर देवी लक्ष्मीची तुम्ही माफी मागायची. त्यानंतर आपल्याला कुबेर मंत्र म्हणायचा आहे. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा हा कुबेर मंत्र आपल्याला एक वेळेस म्हणायचा आहे. नंतर नैवेद्य स्वरूपात खडीसाखर तिथे ठेवायची. हात जोडून माता लक्ष्मीला आणि कुबेरला नमस्कार करायचा. जी काही तुमची समस्या आहे ती देवाला सांगायची आणि ती खडीसाखर घरात सर्वांना प्रसाद स्वरूपात वाटून द्यायची आहे. पण लक्षात घ्या, उपाय करताना बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला उपायाबद्दल खबर द्यायची नाही. आणि सर्व पूजा संपन्न झाली की दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ते जे काही भुर्जपत्र आहे किंवा मग तो कागद आहे ज्याच्यावर आपण मंत्रां म्हणत जप करत ठिपके दिलेले आहे तर त्याची घडी करून आपल्याला जिथे आपण आपले पैसे ठेवतो
धन ठेवतो म्हणजे तिजोरीत थोडक्यात आपल्याला ते पत्र किंवा तो कागद तिथे ठेवायचा आहे. हा उपाय केल्यामुळे बघा लवकरच तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या सर्व दूर होतील आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील. तर असा हा उपाय ह्या आषाढ अमावस्येच्या दिवशी रात्री नक्की करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.